नमस्कार, मी पूर्वा, Purva's Recipe Marathi तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण एक उपवासाचा प्रकार बघणार आहोत. तो एक गोडाचा प्रकार आहे. तर आपण आज बघणार आहोत रताळ्याचे गोड काप. त्याच्यासाठी आपल्याला लागणारे रताळं. रताळ्याचे मी आधी सालं काढून त्याचे असे बारीक बारीक फोडी करून घेतलेले आहेत, चकत्या करून घेतलेल्या आहेत. ही रताळी 1 कप आहेत आणि 2 ते 3 वेळेस पाण्याने धुवून स्वच्छ पाण्यात ठेवलेले आहेत. तर हे 1 कप रताळी आहेत. 1 कप रताळ्यासाठी आपल्याला 1 कप गूळ लागणार आहे, वेलची पूड लागणार आहे, जायफळ आणि 2 ते 3 चमचे साजूक तूप लागणार आहे. आता गॅसवरती मी एक जाड बुडाचं भांडं तापायला ठेवलेलं आहे. त्यामध्ये आता आपण साधारण 2 ते 3 चमचे तूप घालून घेऊयात. तूप वितळायला लागलं की त्यामध्ये रताळ्याचे काप घालून घेऊयात. आणि मध्यम आचेवर झाकण ठेवून एक साधारण 10 मिनिटं तरी आपण ह्याला मऊ होईपर्यंत शिजवून घेऊयात. आता इथे मी रताळे छान 10 मिनिटं तुपावर परतून घेतलेले आहेत. आता यामध्ये आपण गूळ घालून घेऊयात. गूळ तुम्ही तुमच्या अंदाजेप्रमाणे घालू शकता, तुम्हाला कितपत गोड हवंय किंवा कितपत कमी गोड हवंय. इथे मला 1 वाटी गूळ लागेल. गूळ घालून घेतल्यानंतर परत हलवून घ्यायचं आहे, मिक्स करायचं आहे आणि झाकण ठेवून परत एक साधारण 5 ते 10 मिनिटं शिजवून घेऊयात. तर अशा पद्धतीने साधारण 5 मिनिटं मी हे परत शिजवून घेतलं आहे ढवळून. आता या स्टेजला आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे. का सुंदर गोड सुवास येतोय घरामध्ये, वा मस्त. आता सगळ्यात शेवटी ह्यामध्ये 1 चमचा वेलची पूड घालायची आहे, मिक्स करून घ्यायची आहे आणि 1 चमचा गूळ आहे म्हटल्यानंतर जायफळ तर येणारच, म्हणून जायफळाची पूड करायची आहे, पूड घालून घ्यायची आहे. जायफळ नेहमी असं किसूनच घालायचं, जायफळाची पूड घालू नका, नाहीतर त्याचा वास लागत नाही.
मिक्स करून घेऊयात. हे असेच रसरशीत रताळ्याचे काप खायला खूप छान लागतात. आणि आता एका बाउलमध्ये सर्व करून घेऊयात. यामध्ये तुम्ही चालत असेल तर नारळाचा किस घातला तरी काहीच हरकत नाही, तसंही खूप छान लागतं. वा सुरेख, किती सुंदर दिसतंय बघू शकाल तुम्ही इथे. वा मस्त. लहान मुलांना द्यायला सुद्धा हा खूप पौष्टिक प्रकार आहे, नक्की करून बघा. वा सुरेख. तर कशी वाटली तुम्हाला आजची ही रेसिपी कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच मस्त मस्त खमंग खुसखुशीत आणि चमचमीत पदार्थांसाठी Purva's Recipe Marathiला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.